नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी हल्दीराम स्टाईल अशी रेसिपी. तर उपवास चालू आहेत आणि आपण करूया मस्तपैकी बटाट्याचा किस, तोही हल्दीराम स्टाईल. तर चला यासाठी काय काय साहित्य लागतंय बघूया. तर हे बटाटे घेतलेत बघा मी 5 बटाटे छोट्या आकाराचे आहेत त्यामुळे मी 5 घेतलेले. मोठ्या आकाराचे असतील तर तीन असले तरी बास होणार. हे बघा, आणि हे जरा थोडे असे कठीण असे बटाटे घ्यायचे, मऊ नरम असे घ्यायचे नाहीत बघा, दबणारे कठीण असे बटाटे घ्यायचे. अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेत मी, मिरची घेतली आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत पण आपल्याला हल्दीराम स्टाईल करायचे तर ड्रायफ्रूट थोडेसे घ्यायचे. मनुके घेतलेत, काजू, तुमच्या मनाने काही पण घेऊ शकता आणि नाही घातले म्हणून काही हरकत नाही, फक्त शेंगदाणे घालून पण आपण छान होतो चिवडा. तर हे ड्रायफ्रूट्स आहेत. सगळ्यात पहिल्यांदा साली काढायच्यात आणि आपल्याला बटाटे किसून घ्यायचे. तर बटाटे किसण्यासाठी मी इथं बघा मोठ्या दाताची म्हणतो आपण याला, तर असा मोठा किस पडणारी किसणी घ्यायची बघा. सगळ्यात आधी आपण बटाट्याच्या साली काढून घेऊयात. चला तर आता हे बटाटे आहेत ते आपण किसून घेऊया. तर बघा हा बटाट्याचा किसून पण घेतलाय आपण आणि त्याला स्वच्छ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय मी. आता त्यातलं पाणी सगळं काढून टाकलंय. आता कॉटनच्या कापडावरती काय करायचं, त्याला कॉटनचा रुमाल असेल, ओढणी असेल, आता हा किचन टॉवेल आहे त्याच्यावरती आपण काय करूया, असं पसरून ठेवूया त्याला एक 10 मिनिटं फक्त त्याच्यातलं जे पाणी आहे, ओलावा आहे, थोडासा ड्राय होईपर्यंत एक 5 ते 7 मिनिटं आपण त्याला असंच पसरून ठेवूया. तुम्ही पंख्याखाली ठेवलं तरी चालणार आहे. दुसरं एक कापड रुमाल वगैरे घेऊन तुम्ही वरून पुसून काढलं तरी चालणार आहे. एक 5-7 मिनिटं आपण ठेवूया असं.
दुसरं एक स्वच्छ कापड घेतले मी. स्वच्छ कापड घ्यायचं असं आणि रुमालाने थोडंसं असं टिपून घ्यायचं त्याला, म्हणजे ते पाणी जे आहे लवकर सोक होईल याच्यामध्ये. तर बघा किस आपण थोडासा ड्राय करून घेतलेला आहे. तेल पण आपण गरम करायला ठेवले. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. तर तेल बघा कडकडीत गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यामध्ये थोडा थोडा करून किस घालायचा आपल्याला, एकदम जास्त घालायचा नाही, नाहीतर तो तळला जाणार नाही. तेल बघा किती गरम झालं होतं. आता आपल्याला गॅस मिडियम करून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ना गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. गॅस थोडा मोठाच ठेवून आपण काय करायचं आहे, बटाट्याचा किस जो आहे तो तळून घ्यायचा आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि बटाट्याचा किस बघा मी थोडा थोडा घातलेला आहे, एकदम घालायचा नाही. हाय फ्लेमवरतीच आपण त्याला तळून घ्यायचंय. हे बघा छान अगदी मस्त पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस आपला झालेला आहे. आणि खूप अगदी त्याला कलर चेंज होईपर्यंत आपण नाही तळत बसायचं त्याला. हे बघा छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता काढून घेऊया. गॅस जरा बारीक केलाय मी आता. हे बघा काढून घेऊया आपण आता. पुन्हा गॅस मोठा करायचा आणि तेलाचं जे टेम्परेचर कमी झालेलं असतं तेल पुन्हा असं गरम करायचं आणि पुन्हा आपण ते जो किस राहिलेला आहे बटाट्याचा तो आपण तळून घ्यायचा आहे. बघा नंतरचा जो किस आहे तो पण आपण त्याच पद्धतीनं तळून घेतोय. गॅस आपण मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे किस आहे तो मऊ पडत नाही. थोडासा असं फिरवला की एकसारखा तळला जातो तो. पण किस काढून घेऊया आता आपण. बघा छान तळला गेलाय. जास्त कलर नाही चेंज करायचा नाही, पण चांगला तळला पण गेला पाहिजे. हा बघा काढू. तर बघा हा बटाट्याचा किस आपण मस्त असा तळून घेतलेला आहे बघा. हा बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे वगैरे आहेत ते तळून घ्यायचे. शेंगदाणे आहेत ते आपण आता तळून घेऊया. शेंगदाणे वगैरे आहेत ते किती तुम्हाला घालायचे तेवढे घालू शकता तुम्ही, तुमच्या आवडीवर आहे. शेंगदाणे नक्कीच घाला, त्याशिवाय खायला ती मजाच येणार नाही चिवडा. तर बघा शेंगदाणे पण आपण तळून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते पण तळून घेऊया. गॅस अगदी बारीक करायचा आहे, ते जळून जातील ना, कारण तेल चांगलंच गरम झालेलं आहे. आपण किस वगैरे जो तळून घेतलेला आहे त्यामुळं तेल गरम आहे खूप, त्यामुळे गॅस अगदी बारीक करायचा आणि ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. हलके असे गोल्डन कलर आला की बास झालं. काढून घेऊया आता. शेवटी राहिली आता मिरची, मिरची पण घालूया. याच्यावरती मिरची काढूया आता आपण. चला तर आता हा जो किस आहे तो आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला मीठ, साखर वगैरे घालायची, पिठी साखर वगैरे. असा मिक्स करून घ्यायचा. मस्त तळला गेलेला आहे बघा. चला तर याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालूया आपण. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ कुठलं चालतं उपवासाला ते तुम्ही घाला. याशिवाय घालायची आपल्याला थोडीशी पिठी साखर. जर तुम्हाला गोड आवडत नसेल नाही घातलं तरी चालणार आहे, पण आपण विकत आणतो तर गोड असतो बघा, थोडासा तिखट गोड असा असतो. छान असं मिक्स करून घेऊया आता. असं करून मिक्स करायचं.
तर बघा बघा हल्दीराम स्टाईल बटाट्याचा चिवडा आहे तयार, किंवा आपण विकत आणतो कुठलाही तो चिवडा तयार आहे. आपण घरात बनवला, फक्त छोट्याशा 4 ते 5 बटाटे होते छोट्या आकाराचे, मोठे असतील तर 2-3 बटाटेच होणार आहे. बघा किती सुंदर झालाय हा चिवडा, मस्त असा कुरकुरीत आणि मस्त टेस्टी असा बटाट्याचा चिवडा. नक्की ट्राय करा घरामध्ये आपल्या. छान झाले बघा मस्त असा, नक्की ट्राय करा. ह्या उपवासाला तर नक्कीच तुम्ही करून खा हा बटाट्याचा चिवडा घरातच, आणि होतो पटदिशी, जास्त वेळ लागत नाही. आणि नक्की ट्राय करा. जर माझ्या आजची ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्या ज्या ह्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.